स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ ग्रामपंचायतीमध्ये सत्ताधारी यांनी 12 वाजवलेत. नागरिकांना नीट पाणी नाही, रस्ता नाही, जागोजागी कचऱ्याचं साम्राज्य, तसंच विजेनं देखील हैराण असलेल्या नागरिकांसाठी तो खास आपल्या स्टाईलमध्ये पुन्हा एकदा ग्रामपंचायतीचा कारभार हाती घेण्यासाठी रस्त्यावर उतरलाय. आता ते दुसरे तिसरे कुणी नाही तर नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे आहेत. कर्मचारी वर्गापासून सर्व घटकांवर चंचे यांचा दबदबा राहिलाय. आज चंचे हे पुन्हा एकदा नागरिकांसाठी धावून आलेत. रायगड जिल्ह्यातील नेरळ ग्रामपंचायत तशी आर्थिकदृष्ट्या मोठी ग्रामपंचायत, परंतु 2019 नंतर खऱ्या अर्थानं या ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आणला तो येथील सत्ताधारी विरोधकांनीच. गावात नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागलं, आंदोलन करावं लागलं, परंतु नाही त्यांच्या समस्या सुटल्या, नाही प्रश्न मार्गी लागले. पाणी, लाईट, रस्ते, ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य, गावात डासांचा प्रादुर्भाव वाढत असताना फवारणी नाही. मात्र एकीकडे जनता उपाशी आणि पुढारी तुपाशी असल्याचं चित्र होतं. आज सर्व सत्ताधारी आणि विरोधकांवर राजीनामे देण्याची नामुष्की ओढावली आहे. मात्र ऐन पावसाळ्यात रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांनी नागरिक हैराण असताना पुन्हा एकदा नेरळकरांच्या सेवेसाठी माजी सरपंच भगवान चंचे हे धावून आलेत. भगवान चंचे हे राष्ट्रवादी कर्जत तालुका अध्यक्ष आहेत. ते आपल्या खास स्टाईलसाठी ओळखले जातात. त्यांच्या काळात कर्मचारी वर्गावर धाक राहिला. काम न केल्यास जागेवरच कामावरून काढलं जात होतं. गावात मूलभूत गोष्टींची कधी वानवा जाणवली नाही, तर बिल्डर लॉबीवर देखील त्यांचं वर्चस्व राहिलं. आज चंचे हे मोहाची वाडी ते आनंदवाडी या रस्त्यासाठी पुढे आलेत. या रस्त्याची दुरावस्था झाली होती. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे कळेनासं झालं होतं. येथून आदिवासी वाड्यापाड्यांवर राहणाऱ्या नागरिकांना मोठा संघर्ष करत प्रवास करावा लागत होता. शाळकरी विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना येणं जाणं नको झालं होतं. आपल्या समस्या सोडवणारा कोण म्हणून प्रश्न समोर असतानाच भगवान चंचे हे धावून आलेत. सुधाकर घारे यांच्या मदतीनं मोहाचीवाडी ते आनंदवाडी या रस्त्यावर पडलेले खड्डे त्यांनी भरून घेण्यास सुरुवात केली आहे. मान्सून असल्यानं नागरिकांची तात्पुरती सोय करून देण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केलाय. यावेळी त्यांच्यासोबत महेंद्र घारे, नेरळ शहर अध्यक्ष धनाजी गरुड, कविता शिंगवा, अरुण कराळे, गणेश खराटे, प्रवीण ब्रह्मांडे, धाऊ उघडा, गोरख शेप, युवक शहर अध्यक्ष रोहन चव्हाण, नरेश पवार, तसंच यावेळी अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही बघू शकता ह्या रस्त्यावर किती खड्डे झालेले आहेत आणि इथं आम्हाला शाळेत जायला खड्डे म्हणजे खड्ड्यातून जायला लागतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी ते खड्डे भरण्यात यावे हीच आमची अपेक्षा आहे.
आज आपण जिथे उभे आहात ते मोहाचेवाडी ते आनंदवाडी रस्ता, या ठिकाणी किमान 6 ते 7 वाड्यांचा संपर्क येतो. किमान 6 ते 7 वाड्यांमध्ये येताना आपण आता पाहिलं असेल की खड्डेच खड्डे आहेत, रस्ता हा नाहीच आहे. आपण पाहतो विकासाचा हजारो कोटीचा काही चोर बंगाल चालू आहे, हजारो कोटीची कामं केली गेली, मग कामं गेली कुठे? आज पण वाड्यांमध्ये लाईट नाही आहे, रस्ते नाही आहेत, मग हजारो कोटींचे विकास झाले का? भूमिपूजन करून साहेब काम होत नाही, काम करून काम होतात. भूमिपूजन केले आणि काम हजारो कोटीचं काम झालं असं होत नाही. विकास काम एकच करू शकतात, विकासाचे वारे सुधाकर घारे.
वाडी, फणसवाडी, बाकीचे आंबेवाडी, कोंबळवाडी, बाकीचा माळ नव्या आंबेवाडी, इकडे जो येणारा रस्ता आहे तर त्याची म्हणजे एकदम बेकार परिस्थिती आहे. आम्ही भगवानदादाकडे गेलो, भगवानदादाने आम्हाला येऊन सुधाकर दादाकडे नेलं. त्याच्यानंतर भगवान दादा, सुधाकर गारा दादा त्यांनी स्वतःच्या खर्चाने आज आम्हाला एवढी मदत केली का आज आमच्या रस्त्याचे म्हणजे खड्डे सर्व बुंजायला घेतले. पण दादांचा, भगवान दादा, सर्व कार्यकर्त्यांचा आम्हाला भरपूर सहकार्य आहे. त्यांचा आम्ही सर्व गाव म्हणजे ग्रामस्थ आभार मानतोय. आणि असंच आमचं कार्यक्रम दादांनी, भगवान दादाला मी म्हणते आमच्या वाड्याला थोडं लक्ष राहावं, हेच म्हणून मी माझे दोन
आज या ठिकाणी आमचे भगवान शेठ त्यांचे घारे साहेब या आज आमच्या रस्त्याची बिकट परिस्थिती असताना तर आम्ही घारे साहेबाला सांगितला, एक दिवस येऊन गेला, बघतो तुमचा रस्ता आता सुरू करतो. आणि आम्हाला कोण ग्रामपंचायत कोणी ढकून बघला नाही. या रस्त्यात परिस्थिती वाईट झालेली आहे, म्हणून आम्ही घारे साहेबाला पूर्ण धन्यवाद करून धन्यवाद त्याला चांगले आमदार पुढं पाठवू आम्ही त्याला, भगवान त्यांच्या जिल्हापर्यंत पाठवू आम्ही, पण या आमच्यावर लक्ष देत नाही म्हणून आम्हाला ही वेळ आलेली आहे.
मोहाचीवाडी ते फणसवाडीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर आपण उभे आहोत आणि आपण सगळेजण बघितले असेल तर आज रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की माणूस काय गाडी काय माणूस पण चालू शकत नाही. आणि गेले 2 महिने झाले ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे, परंतु नेरळ प्रशासनाचं व तालुका प्रशासनाचं अजिबात याकडे लक्ष नाही आहे. आणि सुधाभाऊ फक्त या रस्त्यावर एकदा येऊन गेले आणि त्यांच्या आदेशाने या रस्त्याची डागडुगीकरण आम्ही स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने भगवान शेठ चंचे आणि सुधाकर भाऊ यांनी स्वतः केलेली आहे. आपण बघत आहात आपले सर्व कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत आणि कविताताई शिंगवा सुद्धा आमच्या बरोबर आहेत ज्या या भागात राहतात आणि गोमाशेठ जे जुने कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, सुनील पारधी हे सुनील कांबरी हे सुद्धा आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही राष्ट्रवादी नेरळ पक्ष आणि तालुका यांच्या वतीने या नेरळ या रस्त्याची डागडुगी करण्याचं काम इथं चालू आहे.
एकूणच एकीकडे कर्जत विधानसभा मतदारसंघात सुधाकर घारे आपल्या कामाची छाप पाडत असताना दुसरीकडे भगवान चंचे त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. भगवान चंचे नेरळ जिल्हा परिषद वॉर्डचे उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची चर्चा आणि येणाऱ्या काळात चंचे हे नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार आपल्या ताब्यात घेऊन पुन्हा एकदा आपल्या कामाची छाप नेरळकरांवर पाडू शकतात. नेरळकरही त्यांच्या कामावर खुश होतील, त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकीत ही संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.